नमस्कार, Maharashtra Yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महिलांसाठी 6 महत्त्वपूर्ण योजना ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्रातील महिलांसाठी असलेल्या महत्त्वपूर्ण योजना आहेत. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने महिलांसाठी बऱ्याच योजनांची घोषणा केली आहे. त्यापैकी 6 योजनांबद्दलची थोडक्यात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुख्य उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे, त्यांच्या स्वतःच्या व्यवसायासाठी आर्थिक मदत देणे आणि त्यांना समाजात योग्य स्थान मिळवून देणे आहे. अशा प्रकारे महिलांना संपूर्णपणे सशक्त करण्यासाठी या योजनेचा प्रारंभ केला आहे. सर्वप्रथम महिलांसाठी महाराष्ट्र शासनाच्या योजनांमध्ये Lekh ladki Yojana आहे समाविष्ट आहे. या योजनेच्या माध्यमातून पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना गरीब कुटुंबातील मुलींना जन्माते वयाच्या 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये अनुदान दिलं जातं. या योजनेचा उद्देश मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन करणे आणि त्यांच्या मृत्यूदर कमी करणे. दुसरी योजना आहे ती म्हणजेच की Mahila udyogini Yojana. यात कर्ज योजनेअंतर्गत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी 3 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होतं. महिलांचे वय 18 ते 55 वर्ष दरम्यान असावे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अर्जदार महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 1.5 लाख रुपयापेक्षा कमी असावे. स्वणीमा योजना दुसरे महत्त्वाचे उदाहरण आहे, ज्यामध्ये महिलांना 2 लाखापर्यंत कर्ज दिले जाते. विशेषतः मागासवर्गीय महिलांना या योजनेसाठी अर्जदाराचे कौटुंबिक उत्पन्न 1.5 लाख रुपयापेक्षा कमी असावे. विधवा किंवा अपंग महिलांसाठी कौटुंबिक उत्पन्नावर मर्यादा नाही. Mahila Samman Yojana ही महाराष्ट्र सरकारची एक अत्यंत, ज्याच्या अंतर्गत महिलांना बस प्रवासात 50% सवलत मिळते. प्रधानमंत्री मातृवंदना योजना या योजनेअंतर्गत गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांना 5000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. योजनेचा उद्देश काम करणाऱ्या महिलांना मजुरीच्या नुकसानीची भरपाई करणे, गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या मातांच्या आरोग्यात सुधारणा करणे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाते. त्यांच्या बँक खात्यात हे जमा केले जाते. या योजनेसाठी पात्र असण्यासाठी महिलांचे वय 21 ते 65 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. आशा आहे की तुम्हाला या योजनांची माहिती आवडली असेल. जर तुम्हाला यापैकी कुठल्याही योजनेची माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी त्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला अर्ज कुठे करायचा, काय काय कागदपत्रे लागणार आहे, संपूर्ण माहिती मी त्यावरती सेपरेट असा व्हिडिओ बनवून तुम्हाला शेअर करणार आहे. धन्यवाद.